जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये ढाबा स्टाईल अख्खा मसुर करणार आहे. साधी सोपी recipe आहे. ढाब्यावर मिळतो अगदी तसा अख्खा मसुर करण्यासाठी एक वाटी अख्खा मसुर स्वच्छ धुवून घेतला. रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. एवढा वेळ नसेल तर गरम पाण्यात 2 ते 3 तास भिजविला तरी चालेल. भिजविल्यामुळे भाजी शिजायला वेळ लागत नाही. यातील पाणी काढून 2 पाण्याने धुवून घेतला. ढाबा स्टाईल अख्खा मसुर करण्यासाठी कांदा जास्तच घ्यायचा आहे. एक वाटी अख्खा मसुर असेल तर 2 वाटी बारीक कट केलेला कांदा घ्यायचा. 9 ते 10 लसूण कड्या बारीक कट करून घेतल्या. लसूण ठेचून घेतला तरी चालेल. 2 हिरवी मिरची बारीक कट करून घेतली. अख्खा मसुर करण्यासाठी गॅसवर एक कढई, या भाजीला तेल थोडं जास्तच लागते. तेल गरम झालं, यामध्ये जिरं, बारीक चिरलेला कांदा. एक वाटी अख्खा मसुर असेल तर 2 वाटी बारीक चिरलेला कांदा घ्यायचा. 2 वाटी कांदा जर जास्त वाटत असेल तर थोडा कमी करा, पण अख्खा मसूरला कांदा थोडा जास्तच घेतात. कांद्यामुळे भाजी चवीला छान होते. मीडियम फ्लेमवर परतायचा. हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा. 6-7 मिनिट परतायचा. 6-7 मिनिट परतल्यावर यामध्ये कट केलेला लसूण, कट केलेली 2 हिरवी मिरची, लसूण हिरवी मिरची 1 मिनिट परतून घ्यायची. यामध्ये अर्धा चमचा मीठ, हे तळापासून परतून घ्यायचं. कांदा, लसूण, हिरवी मिरची परतल्यावर यामध्ये लहान पाव चमचा खाण्याचा सोडा. ढाबा स्टाईल अख्खा मसुर करण्यासाठी खाण्याचा सोडा वापरतात. सोडा वापरल्यामुळे कांद्याचा रंग असा हलकासा पिवळसर होतो. तुम्हाला वापरायचा नसेल, नाही वापरला तरी चालेल. फक्त कांदा चांगला परतून घ्यायचा. 1 मिनिट परतल्यावर यामध्ये थोडीशी हळद, 2 चमचे मिरची पावडर. मिरची पावडर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायची. यामध्ये थोडासा हिंग, भिजत ठेवलेला अख्खा मसुर 2 मिनिट यामध्ये परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. मसूर यामध्ये असा परतून घ्यायचा. कट केलेली कोथिंबीर, हे सर्व मिक्स करायचं. मी आधीच पाणी गरम केलेलं आहे. पाणी गरमच टाकायचं. 1 वाटी मसूरसाठी 3.5 ते 4 वाटी गरम पाणी टाकायचं. यापेक्षा थोडं कमी किंवा जास्त लागू शकते. मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ, आधी थोडं मीठ टाकलेलं आहेच. हाय फ्लेमवर उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यावर यावर झाकण ठेवून 10 ते 12 मिनिट लो फ्लेमवर मसूर शिजवून घ्यायचा.
मसूर कुकरमध्ये न शिजविता असा शिजवायचा. असा शिजविला की चवीला खूप छान होते. 12 मिनिटे मसूर शिजविला, घट्ट झालेला आहे, छान शिजला आहे. यामध्ये अर्धा चमचा काळा मसाला, थोडीशी कोथिंबीर, मसाला नाही टाकला तरी चालेल. 2 मिनिट लो फ्लेमवर झाकण ठेवून उकडत ठेवायचा. 2 मिनिटानंतर ढाबा स्टाईल अख्खा मसुर तयार आहे. ढाब्यावर यावर वेगवेगळ्या पद्धतीचा तडका टाकून देतात. हा अख्खा मसुर चवीला खूप छान झाला आहे. यावर तडका टाकायची काहीच आवश्यकता नाही, असाच खूप छान झाला आहे. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, recipe लाईक करा. जिरा राईससोबत मुलांना खूप आवडतो. भाकरी पोळीसोबत छान लागतो. मोठ्यांबरोबर लहान मुलांनाही आवडणारा ढाबा स्टाईल अख्खा मसुर या पद्धतीने करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.